अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
भारत हा युवकांचा देश असून युवकांनी विद्यार्थी दशेत आपल्या मनात कोणतीही भीती न बाळगता येणाऱ्या समस्यांना सामोरे जात यशाची पावले टाकत आवडेल त्या क्षेत्रात करिअर करावे, असे प्रतिपादन कोपरगावच्या निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांनी करंजी येथील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने तालुक्यातील करंजी येथील कर्मवीर शंकरराव काळे माध्यमिक विद्यालयातील स्कॉलरशिप परीक्षेत जिल्हा गुणवंत यादीत आलेल्या सहा विद्यार्थ्यांचा व जिल्हा परिषद शाळेतील चार विद्यार्थ्यांचा तसेच सहभागी झालेल्या पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देत केला. या सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य कारभारी आगवण, माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील, संघटनेचे तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप, सरपंच रवींद्र आगवण, तंटामुक्ती समिती अध्यक्ष संतोष भिंगारे, डॉक्टर विकास सोनवणे, डॉक्टर सुनील देसाई, मुख्याध्यापक दिनकर माळी आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे सचिव विजय कापसे यांनी करत पत्रकार संघटनेच्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली. माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांच्या नीटनेटकेपणाचे, हुशारीचे, शालेय परिसर स्वच्छतेचे विशेष कौतुक करत ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या संख्येने स्कॉलरशिप परीक्षेत पात्र होणे ही भूषणवाह बाब असल्याचे व्यक्त करत सर्व विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच पत्रकार सिद्धार्थ मेहरखाम यांनी देखील विद्यार्थ्यांच्या हुशारीचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष कारभारी आगवण यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्ष जनार्दन जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या वतीने राबवण्यात आलेल्या या अभिनव उपक्रमाचे कौतुक करत सर्व पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी संघटनेचे शहर अध्यक्ष हाफिज शेख, उपशहर अध्यक्ष स्वप्नील कोपरे, सिद्धार्थ मेहरखाम, विनोद जावरे, काकासाहेब खर्डे, राजेंद्र तासकर, विजय कापसे आदी पत्रकारांसह शिक्षक वृंद, कमिटी सदस्य तसेच निलेश कापसे, अनिल शिंदे, दादासाहेब कुहिले, गणेश फापाळे, गणेश भिंगारे, आशपाक मनियार, मच्छिंद्र भिंगारे, योगेश आगवण, एकनाथ कापसे आदी शिक्षक प्रेमी नागरिकांसह ग्रामस्थ, पालक उपस्थित होते.
करंजी येथे कर्मवीर शंकररावजी काळे माध्यमिक विद्यालय करंजी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजी या दोन्ही शाळेचे मिळून एकूण पंचवी पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचा पंच्याऐंशी गुणवंतांचा स्कॉलरशिपमध्ये गुणवत्ता प्राप्त झाल्यामुळे जो सत्कार समारंभ आरंभ आयोजित केलेला होता महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ याच्या वतीने, त्यासाठी मी आज इथे आलेली आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही पंच्याऐंशी गुणवंतांचे सत्कार केले. शाळेचं वातावरण अतिशय प्रसन्न आहे आणि जवळपास दहा ते वीस टक्के मुलं या शाळेमधून गुणवंत झालेले आहेत, त्यांना स्कॉलरशिप मिळालेली आहे. एकंदरीतच शाळेची कामगिरी पाहता एवढे दहा टक्के मुलांना पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि हे अवॉर्ड मिळणं किंवा त्यांचं गुणवत गुणवंत म्हणून ते राज्यभरात येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांचं आणि गावातील ग्रामस्थांचं तसेच आदरणीय नानांचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. तर अतिशय प्रसन्न असं शाळा आणि वातावरण आहे, याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे.
पत्रकार संघाच्या वतीने कोपरगाव तालुक्यातील व शहराच्या जे पत्रकार बांधव आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने व सभासदांच्या वतीने करंजी येथील ग्रामीण भागातील ह्या मराठी शाळेमध्ये कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब या माध्यमिक विद्यालयामध्ये जे शिष्यवृत्ती ज्या मुलांना मिळाली, मुलं आणि मुलींना, असे जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना या पत्रकार संघाच्या वतीने त्यांनी जे चांगलं उत्कृष्ट काम केलं शिक्षणाच्या बाबतीत, काही खेळाच्या बाबतीत, अशा सर्वांना प्रोत्साहन करण्यासाठी ह्या पत्रकार संघाच्या वतीने खरोखरच ग्रामीण भागातील मुलांसाठी असा हा आदर्शवत असा हा उपक्रम त्यांनी घेतला आहे. त्याबद्दल पत्रकार संघाचे अध्यक्ष जनार्दनजी जगताप साहेब, शहराध्यक्ष हाफिजभाई शेख, त्याचबरोबर प्राध्यापक कापसे साहेब व त्यांचे सर्व सहकारी पत्रकार सहकारी यांचे मी मनापासून आभार मानतो की खरोखर जो चौथा खांब म्हणून पत्रकारांना संबोधलं जातं अशांनी या छोट्या छोट्या मुलांना, बाळगोपाळांना पुढं प्रोत्साहन त्यांच्या आयुष्यात मिळण्यासाठी, पुढं जाण्यासाठी असे आदर्शवत कोपरगावच्या ज्या महिला नायब तहसीलदार सातपुते मॅडम आहेत त्यांना या ठिकाणी बोलवलं व त्या ज्या पद्धतीने त्या ह्या पोस्टवर अगदी कमी वयात खडतर शिक्षण घेऊन पुढं गेल्या, असा आदर्शवत एक व्यक्ती त्यांनी या सर्व मुलांसमोर आणलं. आणि ह्या संस्थेत आल्यानंतर, या शाळेत आल्यानंतर या शाळेचे जे चेअरमन आहेत आदरणीय कारभारी दादा नाना आगवण साहेब यांनी खरोखर कोपरगाव तालुक्यातील सगळ्याच शाळांनी, ग्रामीण भागातल्या शाळांनी इथं येऊन बघावं असं प्रसन्न वातावरण, स्वच्छता या ठिकाणी बघायला मिळाली. आणि त्याचबरोबर ह्या शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे ऑफिस मीटिंग, ऑफिस हॉल बघितला, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक माळी सर या सर्वांचं मी यासाठी अभिनंदन करतो की खरोखर मुलांसाठी प्रामाणिक ग्रामीण भागाच्या मुलांनी पुढे येण्यासाठी प्रामाणिक काम कसं करतात, कशा सर्व शाळा परिसर ठेवतात, मुलांना कसं वाढवतात, एवढ्या मुलांना बक्षिसं मिळाले ही काही साधी गोष्ट नाही. यासाठी मी सर्व शाळेतील प्रा प्राध्यापक व प्राचार्य व शिक्षक आणि यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो व त्यांचे पालकांच्या या नात्याने आभार मानतो की आपण मुलांकडे खूप छान लक्ष देत आहे.
महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने आमच्या कर्मवीर शंकरराव काळे महाविद्यालयात, माध्यमिक विद्यालयात पाचवी ते आठवी आणि प्राथमिक शाळेचे बी पाचवी ते आठवी या दोन्ही बी संस्थेच्या मध्ये ज्यांना गुणवत्तेमध्ये स्कॉलरशिपचे जे पारितोषिक मिळाले असे पंच्याऐंशी विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांना पत्रकार संघाने प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगावच्या नायब तहसीलदार सातपुडे मॅडम, कोपरगावचे माजी नगराध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते मंगेश पाटील साहेब यांना या आमच्या विद्यालयात आणलं आणि आमच्या मुलांचं कौतुक केलं, त्यांना पारितोषिक वितरण केलं आणि त्यांनी येऊन आमच्या शाळेचे गुणवत्ता बघितली, आमचं सर्वांचं कौतुक केलं. याबद्दल मी खरं म्हणजे महाराष्ट्र संघ पत्रकार संघाला धन्यवाद देतो, कारण शक्यतो पत्रकार ग्रामीण भागामध्ये फारशा एवढ्या खालच्या कामासाठी कुणी येत नाही, पण त्यांनीच ही या ठिकाणी शिष्यवृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी, सगळ्यांचं पारितोषिक वितरण करण्यासाठी नायब तहसीलदार सातपुते मॅडम आणि मंगेश पाटील यांना या ठिकाणी आणून आमच्या शाळेचं जे त्यांनी गुणगौरव केलं त्याबद्दल मी पत्रकार संघाला धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. मॅडम आल्या, मंगेश पाटील आले, त्यांनाही धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय कर्मवीर.